नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींचे हे विचार तुमचं जीवन बदलतील, अनेकांना मिळते प्रेरणा. ही स्वामी समर्थांनी आपल्या जीवनात अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत, त्यामुळे आपण आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडू शकतो. या गोष्टी लक्षात ठेवल्या तर आपण आपले जीवन आनंदी आणि यशस्वी करू शकतो. तुम्ही चला तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. स्वामी समर्थ म्हणतात, तुमचे काम करा, परिणामांची काळजी करू नका. हे आपल्याला शिकवते. आपण आपल्या कृतीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे, त्यांच्या परिणामावर नाही. जेव्हा आपण आपल्या कृतीवर लक्ष केंद्रित करतो ना, तेव्हा आपण चिंता आणि तणावमुक्त होऊ शकतो. अहंकार सोडला तर अहंकार हा जीवनातील सर्वात मोठा अडथळा आहे. जेव्हा आपण आपला अहंकार सोडतो तेव्हा इतरांबद्दल अधिक दयाळू आणि समजूतदारपणा घेऊ शकतो. दयाळू व्हा, इतरांना मदत करा. दयाळूपणा हा एक महान गुण आहे. जेव्हा आपण इतरांना मदत करतो ना, तेव्हा आपल्याला आपल्या जीवनात आनंद आणि समाधान मिळू शकते. खरं बोला, खोटं बोलू नका. सत्य आपल्याला एक चांगली व्यक्ती बनवते. जेव्हा आपण सत्य बोलतो ना, तेव्हा आपण इतरांबद्दल विश्वास आणि आदर निर्माण करू शकतो. माफ करा, इतरांना क्षमा करा. क्षमा ही एक शक्तिशाली भावना आहे. जेव्हा आपण इतरांना क्षमा करतो ना, तेव्हा आपण स्वतःच्या वेदना आणि रागापासून मुक्त होऊ शकतो. देवावर विश्वास ठेवा. देव आपल्या सर्व गरजा पूर्ण करण्यास सक्षम आहे. जेव्हा आपण देवावर विश्वास ठेवतो ना, तेव्हा आपण आपल्या जीवनात आनंद मिळवू शकतो. श्री स्वामी समर्थाचे हे वचन आपल्या जीवनावर अंगीकारू शकतो. आपण आपले जीवन अधिक सकारात्मक आणि यशस्वी करू शकतो. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.